नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, राज्य सरकारने मिशन सुधार अंतर्गत आता रेशन कार्डची कडक पडताळणी सुरू केलेली आहे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 10 निकषामध्ये बसत नसाल तर तुमचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते. मित्रांनो, यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सर्वात पहिला निकष हा वार्षिक उत्पन्नाचा या ठिकाणी आहे. राज्यात अंत्योदय आणि प्राधान्य योजनेतून धान्य वाटप केले जाते. प्राधान्य योजनेतून धान्य घेणाऱ्यांना ग्रामीण भागात 44,000 रुपये आणि शहरी भागात 59,000 रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्नाची अट आहे. उत्पन्न यापेक्षा जास्त असेल तर आता या ठिकाणी लाभ हा बंद होणार आहे. मित्रांनो, पुढचा निकष आहे शेती जमीन धारणेचा. मित्रांनो, ज्यांच्याकडे 2.5 एकरपेक्षा जास्त बागायती आणि 5 एकरपेक्षा जास्त कोरडवाहू जमीन आहे असे शेतकरी या ठिकाणी आता अपात्र ठरविले जाणार आहेत. जमीन पडताळणीकरिता ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर IDचा डेटा या ठिकाणी शासनाकडून वापरला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा निकष आहे चारचाकी वाहनाचा. मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबातील सदस्याकडे स्वतःची चारचाकी गाडी असेल तर तुम्ही स्वस्त धान्य मिळवण्यासाठी आता अपात्र ठरणार आहात. मात्र मित्रांनो, यामध्ये ट्रॅक्टर या वाहनाला सूट शासनाकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा निकष आहे eKYCचा. कुटुंबातील सर्व सदस्यांची आधार eKYC आता पूर्ण असणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. एखाद्या सदस्याची KYC अपूर्ण असेल तर त्या सदस्याचे नाव रेशन कार्डवरून आता कमी करण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढच्या निकषाबद्दल माहिती पाहूयात. सलग 6 महिने धान्य जर रेशन कार्ड धारकाने किंवा कुटुंबाने रेशन दुकानातून घेतलेले नसेल तर तुमचे कार्ड हे आता या ठिकाणी निष्क्रिय किंवा रद्द केले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा निकष आहे शासकीय नोकरी संबंधित. मित्रांनो, कुटुंबातील एखादा सदस्य जर सरकारी किंवा निमशासकीय सेवेत कार्यरत असेल तर ते कुटुंब रेशनसाठी आता या ठिकाणी अपात्र मानले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा निकष हा आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स संबंधित आहे. मित्रांनो, कुटुंबातील एखादा सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा कुटुंबाला रेशनचा लाभ आता यापुढे मिळणार नाही. म्हणजे कुटुंबातील एखादा सदस्य या ठिकाणी इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल तर आता असे कुटुंब या ठिकाणी अपात्र असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या व्यक्तींचे 2 ठिकाणी किंवा कुटुंबाचे 2 ठिकाणी रेशन कार्ड असेल तर त्यातील एका ठिकाणचे रेशन कार्ड हे आता तात्काळ रद्द करण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढच्या निकषानुसार तुम्ही रेशन काढतेवेळी जो पत्ता दिलेला होता त्या पत्त्यावर राहत आहात का याची तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. तुम्ही स्थलांतरित झालेले असाल तर तुमच्या नवीन पत्त्यावर रेशन कार्ड तुम्हाला ट्रान्सफर करणे आवश्यक असणार आहे, अन्यथा ते या ठिकाणी रद्द करण्यात येणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, पुढचा निकष आहे कुटुंबातील सदस्यासंदर्भामध्ये. मित्रांनो, कुटुंबातील एखादा सदस्य मयत झालेला असेल तर अशा सदस्याचे नाव या ठिकाणी पडताळणीद्वारे कमी केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 10 निकषावर आधारित आता रेशन कार्डची पडताळणी प्रक्रिया राज्य सरकारद्वारे सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करा. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.